श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ. गुरुचरित्र अध्याय 39. गाणगापुरात एक 60 वर्ष वयाची गंगा नावाची वंध्या स्त्री श्रीगुरूंच्या दर्शनास नेहमी येत असे व त्यांची नित्यपूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नित्यनियमाने श्रीगुरूंना पूजा निरांजन ओवाळत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्ष चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्रीगुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी तू रोज निरांजन आणतेस, तर तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोच सांग. नारायण आणि गौरीशंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही निपुत्रिक असल्यामुळे इहपरगतीस मुकलो आहोत, दुर्भागी आहोत. पुत्राविना हा जन्म व्यर्थ गेला आहे. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करीत आहे. तिचे वचन ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत, तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली व मुले होतील. श्री गुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, स्वामी कृपानिधी, माझ्या वयाला 60 वर्षे पूर्ण झाली. मी आता रजस्वला होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रते केली, तीर्थे हिंडले. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता हा जन्म गेला. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होतील असे म्हणालात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पूर्ण व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करीत आहे. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. तू आत्ताच पिंपळ वृक्षाला दोष दिला, पण त्याचा महिमा अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा. भीमा व अमराच्या संगमावरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे. तेथे मीही चाललो आहे. तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्री गुरु वचन ऐकून त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला आणि हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली, गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद व पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामींची सेवा करेन. असे म्हणून ती गुरूंच्या चरणी लागली. श्री गुरूंची आज्ञा प्राप्त करून ती स्त्री संगमावर गेली. तेथे षटकोळ नावाच्या तीर्थात तिने स्नान केले आणि पिंपळाची सेवा केली. जशी गुरूंची आज्ञा होती तसेच 3 दिवस 3 रात्री पिंपळाची सेवा आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला रात्री स्वप्नात स्वप्न पडले. तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा. तेथे श्री गुरुनाथ आहेत. त्यांना 7 प्रदक्षिणा घाल. मग भक्तिभावाने नमस्कार कर.
ते तुला जे देतील ते लगेच भक्षण कर. स्वप्नात असे पाहून ती लगेच जागे झाली आणि अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपण इच्छिलेले फळ तात्काळ मिळणार असा विचार तिच्या मनात आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला 2 फळे दिली व म्हटले, आता ही फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीने व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले की त्याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळेस ती रजस्वाला झाली. चौथ्या दिवशी न्हावून ती श्रीगुरूंच्या दर्शनास आली. पतीसह एकाग्र मनाने श्रीगुरुपूजन केले. श्रीगुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे वंध्येला गर्भधारणा झाली. 9 महिने पूर्ण झाल्यावर शुभ दिवशी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर 10 दिवसांनी ती स्त्री कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आली. तिने भक्तिभावाने त्या बालिकेस श्रीगुरूंच्या पायावर ठेवले आणि अनन्य भावाने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती श्रीगुरूंना म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही, पण सरस्वती मात्र घरात आली. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. त्याचे नाव चारही राष्ट्रात प्रख्यात झाले. त्याच्या मनात जी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला श्रीगुरु वर देतातच. म्हणूनच श्रीगुरूंची अनन्य भावे भक्ती करावी. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 39 समाप्त. आपण ह्या कथेत हे जाणू शकतो की आपण जर मोठ्या श्रद्धेने जर पूजा केली भगवंताची तर भगवंत नक्की प्रसन्न होतो आणि इच्छित असलेलं फळ नक्कीच भेटतं. श्रीगुरूंच्या सानिध्यात राहा, श्रीगुरूंच्या चरणी लीन व्हा, श्री गुरुचरित्र वाचा, स्वामी समर्थांना शरण जा, स्वामी समर्थाच्या सानिध्यात राहा, स्वामी समर्थांची माळजप करा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.